मोगो रानड्यांनी एक वाक्य लिहिलेलं होतं की संतांनी इथली भूमी, MAHARASHTRA ची भूमी भक्तिरूपाने नांगरून तयार केली आणि तिथे शिवाजी महाराजांना स्वराज्याचं बी पेरणं शक्य झालं.
MAHARASHTRA भूमी ही थोर शूरवीरांची भूमी तसेच संतांची भूमी. या MAHARASHTRA देशात अनेक संत होऊन गेले. या संतांची परंपरा काय, त्यांचे विचार आचरण काय होते, याबद्दल आज सखोल माहिती प्राध्यापक ज्योती गणेश राऊत यांनी सांगितली.
विठ्ठलाविषयी आपल्या सगळ्यांना प्रेम आहे हे या सगळ्या संख्येवरनं दिसतंच आहे. आता विठ्ठलाविषयी हे MAHARASHTRA चं आराध्य दैवत आहे. विठ्ठल, संत याबद्दल सगळ्यांना खूप माहिती असते.
विष्णूचा अवतार.
विष्णूचा अवतार आहे, रामाचा अवतार, अनेक अवतार परमेश्वरांनी घेतलेले आहेत. त्यातला MAHARASHTRAतला हा विठ्ठल. तर याविषयी जाणून घेण्यापूर्वी हा विषय मी कशी या सगळ्या विषयाकडे वळले हे थोडक्यात सांगते. मी एम एला असताना आम्हाला MAHARASHTRAचा इतिहास होता आणि त्याच्यामध्ये मोगो रानड्यांनी एक वाक्य लिहिलेलं होतं की संतांनी इथली भूमी, MAHARASHTRAची भूमी भक्तिरूपाने नांगरून तयार केली आणि तिथे शिवाजी महाराजांना स्वराज्याचं बी पेरणं शक्य झालं. हे वाक्य कायम त्या काळा म्हणजे पंधरा वर्षापासून माझ्या मनामध्ये घोळत होतं आणि संतांचा अभ्यास केला पाहिजे, संतांनी असं कोणतं काम केलेलं आहे हे जाणून घेतलं पाहिजे, हा विचार मनात होता. आणि गेले चार सहा महिन्यामध्ये त्या अनुषंगाने माझं वाचन झालं आणि त्या विचारांनी इतकं भारावले पण आलं की राऊत सरांनी मला ती संधीही दिली. आता संत, विठ्ठलाचं मंदिर, विठ्ठल, परमेश्वर, आत्मा, परमात्मा हे सगळं काय आहे याची एक ओढ आपल्या मनाला असते आणि हे जाणून घेण्याचे कधी ना कधी प्रयत्न प्रत्येकाकडून होत असतात. मग ते द्वैतातून असेल किंवा अद्वैतातून असेल, सगळं ज्ञान आपल्याला परमेश्वरापर्यंतच आणि त्या आत्म्यापर्यंतच पोहोचवतं आणि सगळे संत हेच सांगतात. संत म्हणजे काय, धर्म म्हणजे काय? तर धर्म म्हणजे जो आपण धारण करतो, जे आपले विचार आहेत, जी आपली जगण्याची पद्धत आहे, त्याला धर्म म्हटलेला आहे. आणि संत कोण आहेत? तर मुक्ताबाई असं सांगतात निक्षून की संत कोण आहे, तर जगी जो दया, क्षमा, शांती, परोपकार यांनी वावरतो त्याला संत म्हणतात. ते शांतीचं प्रतीक आहे आणि परमेश्वराचं प्रतीक आहे. जनाबाई तर निक्षून सांगतात की संत कोण आहेत, तर हे प्रत्यक्ष परमेश्वराचे डोळे आहेत, म्हणजे परमेश्वरच आहे. तर या MAHARASHTRAच्या भूमीला संतांची फार मोठी परंपरा लाभलेली आहे.
बाराव्या तेराव्या शतकापासून ज्ञान संत ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ आणि तुकाराम ही संतांची मालिका MAHARASHTRA च्या भूमिके भूमीमध्ये तयार झालेली आहे. तर ही जाणून घेताना ज्ञानेश्वरांचं वाचन जेव्हा आपण करतो तेव्हा वारीची सगळी कथा येते. वारकरी परंपरा, वारीची परंपरा MAHARASHTRA मध्ये किती जुनी आहे याचा आपण आढावा घेतो. त्यावेळेस वारी ही ज्ञानेश्वरांचे पूर्वजही करत होते, ज्ञानेश्वरांचे वडीलही वारीला जायचे. याचा सगळा हा आढावा घेताना लक्षात आलं की हे PANDHARPUR चं मंदिर किती जुनं आहे, ही मूर्ती कशी उभी आहे, त्याचाही अभ्यास केला गेला. आणि मग वेगवेगळ्या अभ्यासकांनी या मंदिराविषयी, या मूर्तीविषयी आपली आपली मतं मांडलेली आहेत. आता PANDHARPUR च्या मंदिराचं जर वर्णन केलं किंवा मूर्तीचं वर्णन केलं तर पंधराशे वर्षांचा इतिहास या पाठीमागे गेलं तर इसवी सन पाचशे सोळा म्हणजे जवळजवळ आता अठराशे दोन हजार वर्ष होतील, इतकी जुनी ही PANDHARPUR ची म्हणजे ख्याती आहे, तिथल्या मंदिराची आणि मूर्तीची ख्याती आहे. तर ही मूर्ती पाचशे सोळामध्ये त्याचे सगळे उल्लेख इन म्हैसूरच्या शिलालेखामध्ये सापडलेले आहेत आणि त्या कागद आर्किओलॉजीच्या खात्यामध्ये ही कागदपत्र जतन केलेली आहेत. म्हणजे तेराव्या शतकामध्ये ज्ञानेश्वरांचा इतिहास वाचताना किती वर्ष जुनी हे मंदिर आहे आणि मूर्ती आहे हे जाणवलं. मग या मूर्तीच्या आणि मंदिरामध्ये अशी कोणती आकर्षण शक्ती आहे आणि कसं लोकांना बांधून ठेवण्याची शक्ती आहे हे आपण जाणून घेऊयात. ही मूर्ती जर तुम्ही बघितलीत विठ्ठलाची तर ती समचरण आहे. समचरण म्हणजे दोन्ही पाय एकसारखी असणारी, ज्याला योगिक क्रिया खूप उत्तम प्रकारे जमतात अशी ही मूर्ती आहे. कमरेवरती हात आहे, एक हात आपल्या तिचा मूर्तीचा उजव्या बरगडीखाली लिव्हरवर आहे, दुसरा हात स्प्लीनवर आहे. म्हणजेच काय तर या आषाढ महिन्यामध्ये हवामान पावसाळी असतं, पचनाचे विकार होतात, आरोग्याचे तक्रारी निर्माण होतात, तेव्हा असे हात तुम्ही ठेवले तर तुमच्या पोटातील जो काही वायू आहे तो खालच्या मार्गाने निघून जाईल आणि हार्ट अटॅक किंवा हृदयरोगासारख्या विकारांना तुम्ही बळी पडणार नाही. अशी मूर्ती, पांडुरंगाची मूर्ती आपल्यासमोर उभी आहे. तर काही धार्मिक भावना, विज्ञाननिष्ठ भावना या मूर्तीच्या पाठीमागे नक्कीच आहे. तर या वारकऱ्यांची परंपरा जाणून घेताना, वारीचा इतिहास समजून घेताना आपण ज्ञानेश्वरांविषयी जाणून घेऊयात. आता ज्ञानेश्वरांची सगळ्या कथा या MAHARASHTRA ला परिचित आहेत. ज्ञानदेव अगदी म्हणजे त्यांचा जन्मही फार वेगळ्या पद्धतीने या सगळ्या चार भावंडांचा जन्म झालेला आहे. त्यांचे वडील विठ्ठलपंत त्यांच्या वडिलांना म्हणजे गोविंदपंतांना वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी झालेले आहेत. मुळात जन्माला आल्यानंतरच विरक्त वृत्तीची ही सगळी विठ्ठलपंतांची वृत्ती आहे.
आणि विठ्ठलपंतांना तीर्थाटनाला जाण्याची, धर्म जाणून घेण्याची खूप उत्सुकता आहे. वेद, व्याकरण, काव्य असे निपुण आहेत विठ्ठलपंत. उत्तरेतलं सगळं तीर्थाटन करून ते ALANDI ला आलेले आहेत आणि ALANDI ला त्यांचे सिद्धेश्वराच्या मंदिरात, शंकराच्या मंदिरामध्ये सिद्धोपंत कुलकर्णींची भेट झाली आहे. आणि इतका हा तरुण मुलगा, वेद जाणणारा, अत्यंत प्रभावी व्यक्तिमत्व वाटतं विठ्ठलपायांना, सिद्धोपंतांना. आणि सिद्धोपंत आपली जी मुलगी आहे रुक्मिणी, हिचा विवाह त्यांच्याबरोबर लावून देतात. या सगळ्या कथा तुम्हाला आम्हाला माहिती आहेत. ज्ञानेश्वरी तुम्ही वाचलेली आहे, भागवत वाच पारायण केलेली असतील, तुकाराम गाथा वाचलेली असेल, तर संतांच्या या सगळ्या कथा तुम्हाला माहिती आहेत. तर ज्ञानेश्वरांचा जेव्हा म्हणजे जन्म झालेला आहे त्यापूर्वी विठ्ठलपंतांनी संपूर्ण भारत फिरलेले आहेत ते. आणि तीर्थाटन दक्षिणेचं करताना ALANDI त आल्यानंतर तिथे विवाह होतो. विरक्ती कायम आहेच, परंतु दक्षिणेचाही ते संपूर्ण तीर्थाटन करून येतात. ALANDI त आल्यानंतर रुक्मिणीला घेऊन ते वडिलांच्या दर्शनाला जातात, आई वडिलांना दाखवतात रुक्मिणीला आणि भरून पावतात गोविंदपंत, त्यांची आई विठ्ठलपंतांची. आणि आता आपल्या विवाह केलाय मुलांनी म्हटल्यानंतर आता आपण निर्धास्त पुढच्या मार्गाला जाऊ याची त्यांना काळजी भासत नाही आणि ते लग वृद्ध असल्यामुळे लवकरच मरण पावतात. विठ्ठलपंतांची विरक्ती वाढत गेली आहे आणि रुक्मिणीच्या परवानगीने अशा अनावधानाने तिनेही परवानगी दिलेली आहे आणि ते वाराणसीला, काशीला गेलेले आहेत आणि तिथे त्यांनी संन्यास घेतलेला आहे. पुन्हा एकदा काही योगायोगाच्या गोष्टी रुक्मिणीच्या आयुष्यामध्ये आलेल्या आहेत आणि ज्यांनी संन्यासाची दीक्षा दिली असे रामानंद स्वामी, श्रीपाद स्वामीही म्हणतात त्यांना, त्यांची भेट ALANDI ला झालेली आहे रुक्मिणीची. आणि पुत्रवती भव, सौभाग्यवती भव असे आशीर्वाद मिळाल्यानंतर हे कसं शक्य आहे असं तिला वाटतंय. आणि ती अगदी मिश्किलपणे त्यांना हा प्रश्न विचारते की माझ्या पतीने तर संन्यास घेतलाय, तुम्ही असा आशीर्वाद दिलात. तेव्हा ते म्हणतात माझे आशीर्वाद असे फोल ठरणार नाहीत. तिची चौकशी करतात, तिच्या वडिलांची सगळी म्हणजे माहिती घेतात, त्या दोघांना बरोबर घेऊन दक्षिणेचं तीर्थाटन अर्धवट सोडतायत आणि परत एकदा काशीला जात आहेत. आणि विठ्ठलपंतांना चैतन्याश्रम नाव दिलेलं आहे, त्यांना बोलवतायत आणि त्यांना पुन्हा एकदा गृहस्थाश्रमी जा, ते कर्तव्य पूर्ण कर म्हणून ते त्यांना पाठवून देतात. आता विठ्ठलपंत पुन्हा गृहस्थाश्रमात आलेत, पुढे ALANDI क्षेत्री येऊन राहिलेत, पण ALANDI च्या ब्रह्मवृंदांनी त्यांना मान्य केलं नाही आहे त्यांचं सगळं हे वागणं, त्यांना ALANDI च्या बाहेर राहावं लागलेलं आहे. चार मुलं बारा वर्षांनी झाली आहेत त्यांना. बाराशे त्र्याहत्तरला निवृत्तीनाथांचा जन्म झाला आहे, बाराशे पंच्याहत्तरला ज्ञानेश्वरांचा जन्म झाला आहे, सत्याहत्तरला सोपानदेवांचा आणि एकोणऐंशीला मुक्ताबाईंचा. ही अवलौ अलौकिक अशी ही सगळी पुत्र आहेत. आणि स्वतः विठ्ठलपंत वेदविद्या संपन्न असल्यामुळे मुलांवरही त्यांनी उत्तम संस्कार केलेले आहेत. त्यामुळे बालवयातच आपली मुलं उत्तम विद्याभ्यास करण्यास योग्य व्हावीत असं त्यांचं आचरण आहे आणि त्यांनी शिकवलेलं पण आहे तसंच त्या मुलांना.
आता यांची मुंज करावी, ती मुंजी योग्य झालेली आहे. तर इथल्या ब्रह्मवृंदांमध्ये त्यांना विद्याभ्यासाचा अधिकार मिळावा म्हणून त्यांनी हालचाल सुरू केली, पण कुठेही त्यांना यश आलेलं नाही आहे. पैठणपर्यंत हे सगळे चौघंजणं गेलेले आहेत आणि मग जाताना सगळे अनुभव लिहिलेले आहेत, गाथेमध्ये लिहिलेले आहेत नामदेवांच्या, आणि त्यावरून आपल्याला हे सगळे सगळ्या परंपरा, ही सगळा इतिहास कळतो. आता पैठणला गेल्यानंतर त्यांना मिळत नाही आहे, पुन्हा एकदा हे ALANDI क्षेत्री येत आहेत आणि सांग म्हणजे एका अचानक एका दिवशी हे दोघंही गृह आणि मुलांचा त्याग करून निघून जात आहेत. इतक्या बालवयामध्ये या चार मुलांवर सगळी जबाबदारी येते, परंतु निवृत्तीनाथ माघार घेत नाही. आईवडिलांचा जाण्याचं दुःख आहे, पण आपल्या भावंडांचीही जबाबदारी त्यांच्यावरती आहे आणि इथूनच त्यांच्या कार्याला सुरुवात झालेली आहे. ज्ञानेश्वरां सोपानदेवांना आणि निवृत्तीनाथांना शुद्धीपत्र मिळावं असं वाटत नाही आहे. ते म्हणतायत काही गरज नाही आपल्याला शुद्धीपत्राची किंवा मुंजीचीही गरज नाही असं वडिलांना ते सांगतायत नेहमी. परंतु ज्ञानेश्वरांना असं वाटतंय की मार्गाधारे वर्तावे म्हणजे धर्माचरणाला सोडून वागू नये. सदाचारी माणसाने आपल्या वागणुकीतून या समाजाला दाखवून द्यावं की चुकीच्या गोष्टी करू नयेत. आणि हा आग्रह त्यांनी कायम धरलेला आहे की ज्ञानेश्वरीतही तो म्हणजे हेच वर म्हणजे त्यांची वाक्य दिसतात, मार्गाधारावे वर्तावे. आणि म्हणून पैठणला शुद्धीपत्रासाठी ही सगळी भावंड जात आहेत. वेगवेगळे चमत्कार तिथे घडलेले आहेत. रेड्यामुखी वेद वर्तवणं असेल किंवा पितरांना प्रकट करणं असेल, सदानंद बाबाला उठवलेलं असेल त्याच्या शवावरनं, तर अशा अनेक चमत्कार झालेले आहेत. आणि शुद्धीपत्र बाजूलाच राहत आहे आणि या मुलांची कीर्ती सग सगळीकडे पसरली आहे, भारतभर पसरली असेल असं म्हणूयात आपण. पैठण क्षेत्री या सगळ्या मुलांनी आता एक संपूर्ण स्वतःच्या जीवनाचं चरित्रच दाखवून दिलेलं आहे की सकाळी उठून स्नान स्नान करायचं, देवार्चन करायचं, नाम संकीर्तन करायचं, परमेश्वराची भक्ती करायची आणि लोकांचा उद्धार करायचा. संतांचा जन्म MAHARASHTRA त आणि भारतभर का झालाय तर लोकोद्धाराची तळमळ आहे त्यांना. समाजामध्ये जे काही जातीभेद झालेत आणि परकीय आक्रमणं भारतावरती झालेली आहेत, पुढे MAHARASHTRA मध्ये बाराशे चौऱ्याण्णवला अल्लाउद्दीन खिलजीचं आक्रमण झालंय, तर या सगळ्या आक्रमणामध्ये आपला धर्म टिकतो का? स्त्रियांचा शील रक्षण त्याचं होतंय का? मूर्तिभंजन, मंदिरांची तोडफोड अव्याहत चालू आहे. अशा वेळेस धर्मरक्षणाची गरज आहे आणि जर असे जातीभेद असतील तर लोक एकत्र येणार नाहीत, हा धर्म टिकणार नाही. तर हा धर्म टिकायला हवा आहे हे ज्ञानेश्वरांनी आणि नामदेवांनी जाणलेलं आहे आणि तेच कार्य त्यांनी आयुष्यभर ज्ञानेश्वरांनी केलेलं आहे. त्यासाठी त्यांनी योग मार्गाची जरी दीक्षा घेतलेली असली तरीही त्यांनी भक्ती मार्गाकडे गेलेले आहेत, ज्ञानेश्वर गेलेले आहेत. आता भक्ती, योग, कर्म ह्या आणि ज्ञान ह्या चार उपासना आहेत आपल्या, आणि त्या मार्गे आपण परशु परमेश्वरापर्यंत जातो, हा धर्म टिकवतो, ही जगण्याची पद्धती उत्तम ठेवतो. एकदा त्र्यंबकेश्वरला हे सगळं कुटुंब गेलेलं आहे पुरश्चरणाला आणि या ब्रह्मा ब्रह्मगिरीला फेऱ्या मारतंय, तेव्हा वाघ मागे लागलेला आहे या कुटुंबाच्या पाठीमागे. तेव्हा निवृत्तीनाथ कुटुंबापासून पळतायत, म्हणजे एक कुटुंब वेगवेगळं होतंय आणि निवृत्तीनाथ एका गुहेमध्ये शिरतायत. तिथे गहिनीनाथांचा त्यांचा भेट होती. आठवडाभर तिथे राहतायत आणि शांकरी विद्येचं अद्वैत तत्वज्ञान या निवृत्तीनाथांना मिळतंय. तिथेच गहिनीनाथांनी त्यांना सांगितलं, हे ज्ञान तुला तुझ्या भावाला पण द्यायचंय, आपली भेट पुन्हा एकदा पैठणला होईल आणि तेव्हा पुढचा कार्याची आपण रूपरेषा आखूया. आणि त्याप्रमाणे पैठणला गहिनीनाथ भेटलेले आहेत. विठ्ठलाने दिलेली माळ, रुद्राक्षांची माळ त्यांनी ज्ञानेश्वराच्या गळ्यात घातलेली आहे आणि त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांना आपल्या बंधूंकडून गुरुदीक्षा मिळालेली आहे. हे आपल्या सगळ्यांना हे सगळ्यांना माहिती आहे. तर अशी ही भावंड वेगवेगळ्या चमत्कारांनी त्यांचं आयुष्य भरलेलं आहे सुरुवातीचं. पुढे ALANDI क्षेत्री येण्यापूर्वी पैठणवरनं निघाल्यानंतर नेवाशाला आलेले आहेत सगळे. तिथे शंकराच्या मंदिरामध्ये ज्ञानेश्वरीचं लिखाण सदानंद सच्चिदानंद बाबांनी केलेलं आहे आणि ज्ञानेश्वरांनी ती ज्ञानेश्वरी लिहिलेली म्हणजे सांगितलेली आहे. आता ज्ञानेश्वरी म्हणजे काय, तर कर्म, भक्ती, उपासनाच आहे त्याची, ज्ञानाची उपासना आहे. परंतु ज्ञान एकटं राहू शकत नाही भक्तीशिवाय, आणि भक्तीशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय भक्ती नाही, हे आपलं धर्म सांगतो. तेव्हा या सगळ्यांची जोड एकत्र व्हावी आणि इथला धर्म टिकून राहावा हे ज्ञानेश्वरांनी ओळखलेलं आहे. आणि म्हणूनच ज्ञानेश्वरीचं लिखाण मराठीत केलेलं आहे, कारण त्या काळामध्ये संस्कृत जाणणाऱ्यांचं प्रमाण खूप अल्प राहिलेलं आहे. खरं ज्ञान काय आहे, खरा धर्म काय आहे, आपल्या गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे, हे लोकांना जाणून घ्यायचं आहे. आणि सगळ्या समाजातल्या सगळ्या लोकांना मोक्षाची अपेक्षा आहे. मग मोक्ष म्हणजे काय? मोक्ष हा मृत्यूनंतर येणारी, अनुभवायला येणारी गोष्ट नाही, कारण आपलं शरीर नाही ते अनुभव ऐकायला. मग मोक्ष ही कोणती गोष्ट आहे? तर मोक्षाचा अधिकार सगळ्यांना असावा, म्हणजे वेदज्ञान आणि त्यानंतरच तुम्हाला मोक्षप्राप्ती असं सांगून ठेवलंय. मग वेदांचंच ज्ञान जर सर्वसामान्यांना नसेल तर मोक्ष कसा मिळेल? आणि म्हणून MAHARASHTRA मध्ये लिंगायत आणि महानुभाव पंथांचा उदय झाला की त्यांनी सर्वसामान्यांना मोक्षाचं तत्वज्ञान सांगायचा प्रयत्न केलेला आहे. पण मोक्ष म्हणजे मनाचा मीपणा, मनाच्या मीपणाचा क्षय होणं म्हणजे मोक्ष आहे. माणूस सुखाच्या मागे लागलेला असतो, सतत धावत असतो, पण ही सगळी भौतिक सुख आहेत.
तर सुख आणि सुखरूपता यातला फरक जाणून घेतला पाहिजे. आयुष्यभर सुखरूपता मिळायला हवी आणि ही भौतिक सुखातून येणारी, पैशातून येणारी सुखरूपता नसते, तर ती परमेश्वर चिंतनातून आहे. हा परमेश्वर काय आहे, त्याच्या नामामधनं आपल्याला, भक्तीतून आपल्याला या संतांनी तो मार्ग दाखवलेला आहे. आजही तुम्ही सगळ्यात सोपा मार्ग परमेश्वरापर्यंत जायचा आणि मोक्षाचा, तो हा भक्तीचाच आहे. मग हे सगळे संत भक्तीचा सतत वर्णन करतायत, नामाचं महात्म्य सांगतायत. आणि ज्ञानेश्वरही ALANDI ला आल्यानंतर या सगळ्या भक्तिरूपाने गजबजलेल्या PANDHARPUR मध्ये या सगळ्या संतांच्या दर्शनाला गेलेले. प्रामुख्याने नामदेव, नामदेवांची त्यांना भेट घ्यायची. नामदेव वयाने थोडे ला मोठे ज्ञानेश्वरांपेक्षा. बाराशे सत्तरमध्ये नामदेवांचा जन्म झालेला आहे. नामदेवांचे वडील दामाशेटी यांनी सुद्धा विठ्ठल भक्ती केलेली आहे. आई दामा गोणाई ही सुद्धा विठ्ठल भक्तामध्ये भक्तीमध्ये रमलेली आहे. तर या दोघांचा जो पुत्र आहे नामदेव, हा नामाचा देव आहे. त्यांनी बालपणीच्या सगळ्या कथा तुम्हाला माहिती आहे की विठ्ठलाला नैवेद्य दाखवायला गेल्यानंतर इतकी आळवणी केलेली आहे की आता घरी जाऊन आईचा मार खावा लागेल जर तू नैवेद्य घेतला नाहीस, ग्रहण केला नाहीस, आणि माझ्या वडिलांनी दिलेला नैवेद्य दाखवलेला तू खातोस, असाच ग्रह त्यांनी करून घेतलाय. आणि मग डोक्या डोकं आपटून आता मी माझा प्राणच देईन. तेव्हा विठ्ठल विठ्ठल प्रकटलेले आहेत. आता या सगळ्या कथा आहेत, त्या सगळे मांडतायत, म्हणजे त्यांच्यावर विश्वास ठेवणं हे आपलं काम आहे. आपण कथा खऱ्या आहेत की नाही या मागे न जाता आपण त्यातला भाव ओळखणं महत्त्वाचं आहे. तर इतक्या बालवयापासून नामदेवांना विठ्ठलाचं दर्शन होतंय आणि नामामध्ये ते आयम कायम रंगलेले आहेत. सरांनी सांगितलं की कीर्तनामध्ये विठ्ठल यायचा वेगवेगळ्या रूपामध्ये आणि नाचायचा, आणि हे खरं आहे अगदी. तर दामाशेटींना शेवटी हे सगळे प्रापंचिक आहेत. प्रापंच प्र, कोणाला सुटलेला नाही आहे प्रपंच. माझे गुरु नेहमी म्हणतात प्रपंच हा लोक करतात आणि परमार्थ कधीतरी करू असं म्हणतात, पण प्रपंच होतो, परमार्थ करावा लागतो. मग परमार्थ म्हणजे काय? कोणता असा परम सर्वोच्च अर्थ आहे जो संतांना उमगलाय आणि ते आपल्याला सांगतायत, तर त्यांच्या पाठीमागे जाणे, त्यांचे विचार समजून घेणं गरजेचं आहे. दामाशेटींना असं वाटतं की प्रपंचामध्ये यांनी रमलं पाहिजे, त्यांनी सुईदोऱ्याचा धंदा केला पाहिजे, कारण जगणं त्याच्यावर अवलंबून आहे. पण नामदेव काही याला तयार नाही आहेत. उत्तम कपडे घालावे, शिंपीच आहेत आणि यांनी आपला व्यवसाय पुढे सांभाळावा, पण कपड्या लत्त्याकडेही त्यांचं लक्ष नाही आहे. ते विठ्ठलाच्या कीर्तनामध्ये रंगलेले आहेत, कपड्याचंही भान त्यांना उरलेलं नाही, मी क कोणते कपडे घातलेले आहेत. तेव्हा गोणाई खूप या सगळ्या संसाराच्या व्यापतापाने मुलाच्या अशा वागण्याने कंटाळलेली आहे. ती मग आता शेवटी विठ्ठलाकडे गेली आहे. हा नाम आपला ऐकत नाही आहे नामदेव. तेव्हा आता विठ्ठलाकडेच आपलं गारणं गावं म्हणून ती सांगते, म्हणजे विठ्ठलाच्या मंदिरात जाते आणि म्हणते, केशीराजा तू आता माझ्या मुलाला का बोलावलंस असं?
तुझ्या नावाचं त्यांनी गोविंद गोविंद म्हटलं त्यांनी आणि तू त्याला स्वतःतच विलीन करून घेतलंस, सोड आता त्याला, त्याला जर तू माझ्या ताब्यात दिलं नाही तर मी तुझं तोंडही पाहणार नाही, अशी तिने धमकी पण दिली आहे विठ्ठलाला. परंतु नामदेव यातून मागे आलेलेच नाही आहेत. त्यांचं लग्न विवाह होतो राजाईशी, परंतु मुलं होतात, पण ते विठ्ठल भक्तीत कायम रमलेलेच आहेत. आता विठ्ठल भक्तीमध्ये किती रमलेले आहेत, तर ज्ञानेश्वरांची भेट झाल्यानंतर ज्ञानेश्वरांनी त्यांना तीर्थाटनाला जाण्याची परवानगी घे विठ्ठलाकडून असं सांगितलेलं आहे. तेव्हा विठ्ठलाच्या या मूर्तीला सोडून बाहेर जायचंच नाही असा ध्येयच नामदेवांनी बाळगलंय. तर मी काही येणार नाही तीर्थाटनाला तुमच्याबरोबर असं सांगितलंय. तेव्हा ज्ञानेश्वरांना नामदेवांच्या भक्तीचं रूपांतर अद्वैतामध्ये करायचंय की अरे विठ्ठल फक्त मूर्तीत, Pandharpur च्या मूर्तीत मूर्तीत नाही आहे, ते सगळीकडे, ते तुझ्यात आहे, माझ्यात आहे, चराचरात परमेश्वर भर भरलेला आहे. आणि इस्लामी आक्रमणामध्ये हा धर्म बुडतो की काय, इथली मंदिरं शिल्लक राहत नाहीये, तेव्हा उत्तरेतलं खरं धर्माचं स्वरूप नामदेवांना दाखवून द्यायचंय म्हणून नामदेवांना घेऊन ते उत्तरेत गेलेले आणि भक्ती रसाचं महात्म्य ज्ञानदेवांना समजून घ्यायचंय ज्ञा नामदेवांकडून. एक नामाचा देव, एक ज्ञानाचा देव आहे, त्यामुळे या दोघांचा मैत्री ही आपल्याला उपकारकच ठरलेली आहे. हे दोघे उत्तरेतून दक्षिणेमध्ये जेव्हा परत एकदा विठ म्हणजे Pandharpur ला येतात तेव्हा त्यांचं जेव्हा सगळं कार्य ठरलेलं आहे की काय नामदेवांनी भक्तीतून ज्ञानाचा मार्ग कशा पद्धतीने सांगायचा आहे आणि नाम कार्य सं अवतार कार्य ज्ञानदेवांचं संपत चाललेलं आहे. ALANDI ला आता त्यांनी संजीवन समाधी घेण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा या सगळ्या भावंडांना भयंकर शोक झालेला आहे. शेवटी देहच आहे ना हा, तर या देहामध्ये असणारे सगळे विकार, दुःख, सुख या निवृत्तीनाथांना, मुक्ताबाईंना, सोपानदेवांना झालेलाच आहे, परंतु माघार घेतलेली नाहीये. अत्यंत शांत मनाने कार्य देहातलं कार्य संपवून संजीवन समाधीला ज्ञानेश्वर सामोरे गेलेले आहेत. आता मंदिराची जागा ठरलेली आहे, नामदेवांचे सगळे पुत्र आलेले आहेत, त्यांनी शंकराची ती जागा आहे, पूर्वी प्राचीन काळी तिथे शंकराचं मंदिर होतं असं म्हणतात, तर ती जागा साफसूफ केलेली आहे, से सेज तयार केलेली आहे, तिथे सगळ्या या स्वच्छ धूपदीपानी आरती केलेली आहे, नामसंकीर्तन झाले दोन दिवस, सगळे संत Pandharpur चे आलेले आहेत, त्यांची गळाभेट झालेली आहे. देवाचं दर्शन घेऊन ज्ञानदेवांनी स्वतःचं अवतार कार्य संपवलेलं आहे. पुढे आठ महिन्यातच सोपानदेव सासवडला, मुक्ताबाई आणि निवृत्तीनाथ यांनी आपलं जीवनकार्य संपवलेलं आहे. नामदेवांचं कार्य पुढे पन्नास वर्ष चालू राहत आहे. नामदेवांच्या गाथेमध्ये सगळे हे सगळ्याची वर्णनं त्यांनी करून ठेवलेली आहेत. ही गाथा विस्कळीत होती, पुढे MAHARASHTRA शा शासनाने त्याचं ग्रंथ तयार केले केलेला आहे. तर तुकारामांपर्यंत ही सगळी परंपरा चालत राहिलेली आहे आणि या सगळ्या संत श्रेष्ठांच्या आजूबाजूला असणारे इतर सर्व स संतही निर्माण झालेले आहेत. आणि त्यामुळेच बहिणाबाईंनी तुकारामांची गाथा लिहून काढली. बहिणाबाई नसत्या तर आज आपल्याला तुकारामा म्हणजे माहिती नसते. बहिणाबाईंनी एक अभंग लिहिला आहे आणि त्या अभंगामध्ये ज्ञानदेवांनी कशा पद्धतीने भक्तीचा पाया रचला, देवालय उभं केलं, हे इतकं उत्तम वर्णन केलेलं आहे. आणि पुढे तुकारामांनी त्याच्यावर कळस चढवला. म्हणजे काय, तर अध्यात्मनिष्ठ मानवतावाद हा ज्ञानेश्वरांनी स्थापन केला. एकनाथांनी, नामदेवांनी तो सगळीकडे ज्ञानाच्या आणि भक्तीच्या मार्गातनं फुलवला. एकनाथांनी, जनार्दनांनी तो त्यांच्या भागवताच्या रूपाने तो खांब उभा केला इथे आणि त्याच्यावरती स्वतःच्या सदाचरणाने, आचाराने ज्ञानेश्वर तुकारामांनी त्याच्यावरती कळस चढवला. तर असे अभंग वाचले की आपल्याला संतांचं कार्य कळतं. अनेक कथा याच्यामधल्या तुम्हाला आम्हाला माहिती आहेत. विसोबा खेचरांच्या असतील, नामदेवांच्या बाबतीतल्या असतील, त्या पुस्तकातनं आज आपण वाचतो, अभंगातनं वाचतो. पण आपल्याला हे संत एकच सांगतात की भक्ती, कर्म, ज्ञान या मार्गाने तुम्ही मोक्षापर्यंत जाता. आणि सर्वसामान्य माणसाला जगण्यात फक्त पैसा आणि भौतिक सुख गरज नसते, त्याच्या पलीकडे जाऊन हे सगळं प्राप्त झाल्यानंतर माझ्या जीवनाचा अर्थ काय हा आपण एका विशिष्ट वयामध्ये विचार करायलाच लागतो आणि तो विचार आपल्याला संत सांगतात. आणि परमेश्वराचं खरं स्वरूप हा आपल्याला संतांच्या मार्गातूनच हा विचार कळतो. त्यामुळे या संतांचं आपण स्मरण करूया. सोळा दिवसावर आलेल्या या एकादशीचं आपण व्रत या वारकऱ्यांच्या मार्फत धारण, म्हणजे अनेक वारकऱ्यांच्या सेवेला आपली लोकं जात आहेत. वारकरी कसे, तर PANDHARPURच्या वारीला जाणारे हे सगळे वारकरी पूर्वी ज्ञानदेवांनी स्वतःला वारीकर म्हटलेलं आहे. पुढे या शब्दाचा वारकरी हा शब्द तयार झाला. नामदेवांनी तर आले आले हरीचे ढिंगर, वीर वारीकर पंढरीचं असं म्हटलेलं आहे. म्हणजे वारकरी संप्रदाय, भागवत धर्म हा इथला धर्म टिकवून ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा धागा आहे. आणि आज हजारो वर्ष ह्या परंपरेला झालेली असली तरी हजारो वर्ष पुढे ही परंपरा टिकणार आहे ती तुम्हा आम्हामुळे. त्यामुळे या संतांच्या चरणी मी वंदन करते आणि मला जेवढं उमगलं ते मी तुमच्यासमोर, चुका झाल्या असतील तर क्षमा मागते आणि थांबते. राम.
इतिहासाचे प्राध्यापक अनेकदा पुन्हा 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 जे रिसर्च म्हणजे आम्ही काय करतो, पुन्हा पुन्हा शोधत राहतो. अध्यात्माचे लोक ते जगत राहतात, अनुभूती घेत राहतात. आणि अध्यात्माच्या प्रांतामध्ये खरं म्हणजे तर्कशास्त्र हे थोडंसं बाजूला ठेवलं तर समाधानाचा मार्ग सापडतो, कारण यात पूर्णपणे अनुभवण्याची गोष्ट आहे. जे अनुभव मला आले ते सर्वांना येतील असं नाही. पॉल ब्रंटा नावाच्या माणसाने लिहिलेले भारताच्या आध्यात्मिक रहस्याच्या शोधात अप्रतिम पुस्तक लिहिले, ते तुम्ही कधीतरी वाचा. त्याच्यामध्ये त्यांनी जे किस्से दिलेले आहेत ते इतके भारी आहेत की आपला विश्वासच बसू शकत नाही. तर त्यामुळे अध्यात्माचा प्रांत हा अनुभवण्याचा प्रांत आहे, तिथे आपलं तर्कशास्त्र प्रस्थापित पद्धतीतलं अपुरं पडू शकतं. त्यामुळे तुम्ही सगळे इथं आलात आणि या निमित्तानं पुन्हा एकदा कोणे एकेकाळची विठ्ठलवाडी जी दोन्ही बाजूच्या वृक्षांनी झाकलेली होती, सायकलवरून इकडे येणं अत्यंत आनंददायी असायचं. मला सायकल खूप चांगली चालवायला यायला लागल्याबरोबर एके दिवशी चोरून वडील झोपलेले असताना सायकल घेऊन आम्ही सगळे मित्र इकडे आलो होतो. त्या सगळ्या आठवणी आज सगळ्या जाग्या झाल्या. पुण्यामध्ये अशी जवळपास अडीचशे ठिकाणं आहेत, तर त्याला आपल्याला भेटी द्यायच्या आहेत. गेली तीन वर्ष आपण हा कार्यक्रम करत आहोत, हे आता चौथं वर्ष आहे. आमच्या PUNE गुजराती केळवणी मंडळाचे एच व्ही देसाई महाविद्यालय आणि आमचे ट्रस्टी आणि आमचे जॉईंट सेक्रेटरी दिलीपभाई जगड या सगळ्या कार्यक्रमाच्या मागे उभे राहिले. सुरुवातीला मी सांगितलं की MAHARASHTRA टाइम्स हे एकमेव दैनिक आहे की ज्यांनी मनावर घेऊन हा कार्यक्रम पुढे चालू ठेवलेला आहे. वर्षेभर फाउंडेशन, क्लब हेरिटेज या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा कार्यक्रम आकाराला आला. याच संख्येने आपण पुन्हा भेटत जाऊ. अधिकाधिक नवीन नवीन गोष्टी कशा पुढे येतील, अधिकाधिक नवीन वक्ते कसे जोडले जातील हे आपण पाहूयात. तुम्ही जर या चौथ्या वर्षीच्या कार्यक्रमात पाहिलं असेल तर आवर्जून आपण प्रत्येक हेरिटेज वॉकला पूर्वी ज्यांना आपण कधी बोलवलेलं नाही अशा सगळ्या लोकांना बोलवतोय. आणि मी मॅडमना खूप घाबरत घाबरत बोलवलं, कोणीही माझ्यावर घराणेशाहीचा आरोप करायला नको, तुम्ही व्याख्यान देता तर देताय, कारण नुकताच शपथविधी संपलेला आहे आणि मंत्रिमंडळ आकाराला आलेलं आहे, तर त्यामुळे घराणेशाही शब्द सर्वांना माहीत आहे. तर त्यामुळे तुमच्यापैकीही कोणाला असे काही ठिकाणांची माहिती द्यायची असेल, एखादं ठिकाण सुचवायचं असेल तर ते आपण करूयात. पुन्हा एकदा सर तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद आणि पुढच्याही वर्षी अशाच प्रकारचा हेरिटेज वॉक इथं घेता यावा, पुन्हा एकदा तुमचे शब्द ऐकायला मिळावेत ही विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना. मनपूर्वक धन्यवाद.